सुभेदार भीमराव अहिरे यांची दहिवड येथे सेवानिवृत्ती सत्कार सोहळा व जंगी मिरवणूक. भारतीय लष्करी दलातून नुकतेच सेवानिवृत्त झालेले दहिवड येथील भूमिपुत्र सुभेदार भीमराव तुळशीराम अहिरे यांची दहिवड येथे आज दिनांक 2 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात जीपमधून जंगी मिरवणूक काढण्यात आली. दहिवड येथील अतिशय गरीब कुटुंबातील भीमराव अहिरे यांनी 24 डिसेंबर 1995 रोजी भारतीय लष्करी दलात शिपाई पदावर आपल्या सेवेला सुरुवात केली होती. त्यानंतर सैन्य दलातील नायक, हवालदार, नायब सुभेदार व सुभेदार अशा पदांवर बढती मिळवत त्यांनी आपला नावलौकिक वाढवला होता. सुरुवातीला त्यांनी जम्मू काश्मीरमधील कुपवाडा, त्यानंतर अहमदनगर, फिरोजपूर, राजस्थान, मध्य प्रदेश, बंगाल, उत्तराखंड अशा भारतातील राज्यांमध्ये व ठिकाणांवर सेवा दिली. ते भारतीय सैन्य दलातील इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकल इंजिनियर या बटालियनमध्ये कार्यरत होते. त्यांच्या देशसेवेबाबत दहिवड येथे झालेल्या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा घेतला. या प्रसंगी दहिवड गावातून उघड्या जीपमधून त्यांचे आई वडील व कुटुंबीय यांची एकत्रित मिरवणूक काढण्यात आली. यावेळी त्यांचे बंधू, समाजबांधव, आप्तेष्ट, नातेवाईक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
नमस्कार, मी शरदजी पवार. आपण बघत आहात S9 news, एक पाऊल न्याय हक्कासाठी. आज ह्या दहिवड नगरीमध्ये एका सुभेदार इंडियन आर्मीचं या ठिकाणी सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्या सोहळा संपन्न होण्यासाठी दहिवड नगरीमधून त्यांची एक वाजत गाजत नाचत या पद्धतीने या ठिकाणी त्यांची मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली आणि त्याच अनुषंगाने आपले सर्व मित्र, आप्तेष्ट, मोठा परिवार या ठिकाणी त्यांच्या या सेवापूर्ती सोहळ्यासाठी या ठिकाणी जमलेला आहे आणि ते सुभेदारही आपल्या सोबत आहेत. खरं तर हे इंडियन आर्मी म्हटलं तर एक खूप मोठी मेहनत करून ते त्या जागेवरती त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांचा आपला पूर्ण कार्यकाळ संपन्न केलेला असतो. जर बघायला गेलं तर एक खरोखर आपलं घरदार सोडून ते त्या जागेवरती कार्यरत असतात आणि या देशाचं रक्षण करत असतात. आज तेच सुभेदार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी या विषयावरती संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं प्रथमतः नाव सांगा.
भीमराव तुळशीराम अहिरे.
आपलं S9 न्यूजमध्ये स्वागत आहे.
Thank you.
आज आपले पूर्ण एक उत्साहामध्ये आपल्या ह्या जन्मभूमीमध्ये आपली एक मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली, जो आपला आज सेवापूर्तीचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि हे सर्व मित्रपरिवार जो उत्साह होता हे सर्व बघून आपण काय सांगणार आहात, नक्की काय व्यक्त होणार आहात या जागेवरती?
या जागेवर मला खूप उत्साह निर्माण झाला, का की मी बी 28 वर्ष सर्व्हिस कंप्लीट करून आणि ह्या देशासाठी लढून 2 लढाया बी लढलो. त्यानंतर मी आज सही सलामत आमच्या आईवडिलांच्या बहीण मेवणे, आमचे जेवढे गावचे लोक आहेत, जे आमचा परिवार आहे, आमचे तिघं चौघं भाऊ यांच्या आशीर्वादाने मी इथं आज सध्या तुमच्यासमोर उभा आहे.
जर बघायला गेलं तर बघा, आपण जे आपण कार्यकाळ होता आपला, अनेक अनुभव आपल्या पाठीशी आहेत आणि त्या त्या अनुभवाची शिदोरी घेऊन आपण आपल्या गावावरती, ह्या जन्मभूमीवरती परतलात आणि या ठिकाणी आपल्या एक खूप म्हणायला गेलं तर एक आई वडील आणि भावंड आणि एवढा मोठा मित्रपरिवारासोबत आपला हा शवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न या ठिकाणी होत आहे. जर आज खरं जर बघायला गेलं तर आपल्यासारखे एक तरुणांना आपण काय सांगणार आहात, काय संदेश देणार आहात? आपल्या ह्या कार्यक्रमामधून आपण जे अनुभव घेऊन आलेले आहेत, जे उराशी आपण तिथलं जे कर्मभूमी जे काम केलेलं आहे, त्याचे काही अनुभव आपण या तरुणांना काय सांगणार आहात?
या तरुणांना हे सांगू शकतो की जे आज मी 28 वर्ष नोकरी करून आलो, तसेच माझ्यापेक्षा लहान किंवा जे आजचे पिढी आहे त्यांनी सुद्धा देशासाठी भरती व्हावं आणि देशाचे रक्षण करावं. नाही,
अधिक जे काम तुम्ही केलं त्या गोष्टींकडे लक्ष कसं पुढं कसं राहणार आहे आणि पुढं काय तुमचं नियोजन काय आहे पुढचं?
आमचं सर्व्हिस लिहिली जाते 20/3 किंवा 28/3. यात मी रिटायर झाल्यानंतर बी 3 वर्षाच्या कालावधीमध्ये जर लढाई लागली तर आम्हाला कधीही बोलू शकतात, आम्ही जायला तयार आहे.
अजून ह्या देशासाठी आपलं काय?
या देशासाठी आम्ही जे काही केलं, खूप काही केलं आणि इथून पुढे बी आम्ही करत राहू.
धन्यवाद. बघा, त्यांच्यासोबत त्यांच्या सौभाग्यवती आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, तुमचं नाव सांगा.
सुनीता भीमराव अहिरे.
आज किती वर्षापासून बघा, एक म्हटलं जातं एका पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो आणि आपल्यासारखं सौभाग्य त्यांना मिळालं. प्रत्येक गोष्टीतून जसं त्यांनी ज्यावेळेस सुरुवातीला इथून आपलं गाव सोडलं, मित्रपरिवार सोडला, आईवडील सोडले, सर्व भावंड सोडले आणि त्यांच्या कार्यासाठी ते या गावातून आपल्या कार्यासाठी निघून गेले. तसं तुम्ही त्यांना खूप मोठी साथ तुमची मिळाली. काय सांगणार आहात, ज्यावेळेस ते त्यांच्या कार्यात होते त्यावेळेस आपण घरी होता की त्यांच्या सोबत होता?
लग्न झालं तेव्हा सुरूमध्ये घरीच होते, नंतर मग संगतीच राहिले. जवळजवळ 15 वर्ष संगती राहिले. आता 8-9 वर्षापासून एकटीच राहते.
काय सांगणार आहे त्यांच्या बाबतीत, काय सांगणार आहात?
एक फौजीची बायको होणं म्हणजे गर्व आहे मला खूप.
नक्कीच एक म्हणायला गेलं तर एक वाघीण जी वाघाला शोभते त्या पद्धतीने आज ह्या ताईंचं या ठिकाणी आपल्याला त्यांच्या संवादातूनही ऐकायला मिळालेलं आहे. खरोखर खूप खूप धन्यवाद. सर्व जे मित्र परिवार आहे हा खरोखर
फौजमध्ये मी एक भाऊ पण गमावला आहे, हजबंड पण आहे, एक साईडला थोडं दुःख पण आहे, भाऊ गमावला म्हणून आणि एक साईडला गर्व पण आहे.
काय झालं भावाला, काय झालं?
भाऊ पण आर्मीमध्येच होते.
अच्छा अच्छा.
तिकडंच एक्सपायर्ड झाले.
नक्कीच बघा, एक जसा एक सुखाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि दुसरी जर बाजू बघितली तर ज्या जवानाने आपल्या ह्या भारतभूमीसाठी आपला प्राण त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याच आठवणीतून आज त्या ताईंच्या नयनामध्ये एक अश्रू या ठिकाणी निघताना आपण बघत आहोत. खरोखर एका बाजूने सुख आणि एका बाजूने दुःख. तर बघायला गेलं ताई, ह्या भारतभूमीच्या लेकरांसाठी आपण सर्वजण मिळून या ठिकाणी त्यांना खूप खूप त्यांच्या या सेवापूर्तीच्या सोहळ्यासाठी धन्यवाद देऊया. सुख दुःख हे पाठीशी असतंच आणि त्याच दुःखाच्या एक गाठोडं आणि पाठीशी घेऊन उराशी बाळगून आपल्याला हे आयुष्य पूर्णपणे जगावं लागतं, काढावं लागतं. आणि असाच तुमचा पुढचाही कार्यकाळ सुखात, आनंदात आणि चांगला जावो हेच आमच्या चॅनलकडून तुम्हाला आजच्या ह्या दिनी, शुभ दिनी खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
S9 न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचोली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.